नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीसाठी महाराष्ट्रातील नंबर वन ठरलेले यूट्यूब चॅनल tikkar मराठीवर मी उमेश सर तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. चला, आपली बेसिक पासून गणित चालू आहे, एकदम बेसिक पासून. बघा, एकही मार्क चुकवायचा नाहीये, एक एक मार्क महत्वाचा आहे. एकदम बेसिक पासून आपले चाललेले आहेत व्हिडिओ. तर आज आपण बघणार आहोत अपूर्णांक. अपूर्णांक टॉपिक मधले काही बेसिक बेसिक महत्वाचे पॉइंट. चला तर सुरुवात करूया. पहिला प्रश्न बघा, एक हजार पाच छेद सात या अपूर्णांकाचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करा. आता बघा, जेव्हा अंश छेद असतो त्याला काय म्हणतात, साधा अपूर्णांक किंवा व्यवहारी अपूर्णांक. जर तुम्हाला पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचंय, पूर्णांकयुक्त अपूर्णांक बघा शब्दातच लिहिले, पूर्णांक युक्त म्हणजेच पूर्ण भाग गेलेला आणि तो राहिलेला कसा आहे, अपूर्णांक. म्हणजेच काय, या अंशाला छेदाने भाग द्यायचा, जो भाग पूर्ण जाईल तो भाग लिहायचा, त्यानंतर जी बाकी उरेल ती लिहायची अंशस्थानी आणि छेद आहे तसाच. यालाच काय म्हणणार, पूर्णांकयुक्त अपूर्णांक. तर कसं सोडवायचं आहे, अंशाला छेदाने भाग द्यायचा, पूर्ण नाही, जोपर्यंत भाग जातोय तोपर्यंत, जी बाकी उरेल ती लिहायची अंशस्थानी. आता बघा, भाग दिला, सात एके सात, तीन उरले तीस झाले, सात चोक अठ्ठावीस, दोन उरले पंचवीस झाले, सात त्रिक एकवीस, चार बाकी उरले. म्हणजेच पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये कसं लिहिणार, हा पूर्ण भाग जो गेलेला आहे तो लिहिणार मध्ये, जी बाकी उरलेली आहे ती लिहिणार अंशस्थानी आणि जो छेद आहे तो आहे तसाच. म्हणजेच ह्याचंच रूपांतर पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये कसं येणार, एकशे त्रेचाळीस पूर्णांक चार छेद सात, ऑप्शन नंबर दोन. समजलं सगळ्यांना? जर परीक्षेमध्ये प्रश्न आला साधा अपूर्णांक किंवा व्यवहारी अपूर्णांक आहे त्याचं रूपांतर पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये करा, तर काय करायचंय, अंशाला छेदाने भाग द्यायचा, जी बाकी उरेल ती अंशस्थानी, छेद आहे तसाच, आणि जो पूर्ण भाग जाईल तो लिहायचा मध्ये. किंवा जर असा प्रश्न आला पूर्णांकयुक्त अपूर्णांकाला व्यवहारी अपूर्णांकात किंवा साधे अपूर्णांकात रूपांतर करा, तर काय करायचंय, जो पूर्ण भाग आहे त्याने काय करायचंय, छेदाला गुणायचे, जी बाकी असेल ती प्लस करायची आणि अंशस्थानी लिहायची, छेद आहे तसाच ठेवायचा. कळलं? साधा अपूर्णांकाकडून व्यवहारी अपूर्णांकाकडून पूर्णांकयुक्त अपूर्णांकाकडे आणि पूर्णांकयुक्त अपूर्णांकाकडून साधा किंवा व्यवहारी अपूर्णांकाकडे. इथे भाग द्यायचा, इथे गुणाकार करायचा आणि इथे बेरीज करायची. समजलाय पॉइंट? बघा, असे छोटे छोटे पॉइंट आहे, महत्वाचे पॉइंट आहे. एक मार्क चुकल आणि वर्दी हुकल.
चला अशाच प्रकारे पुढचा प्रश्न बघा. पुढीलपैकी कोणता अपूर्णांक दहा छेद सोळाशी सममूल्य नाही म्हटले? सममूल्य नाही. प्रश्न व्यवस्थित वाचायचा. आता सममूल्य म्हणजेच काय, तर सगळे ज्याचे मूल्य आहेत ते सर्वांचे समान आहे, परंतु एक असं आहे की त्याचं मूल्य ह्याच्या सारखं नाहीये, वेगळं काहीतरी. तर अशा प्रकारच्या गणिताला काय करायचंय, सगळ्यात आधी एकदम शॉर्ट मध्ये करायचंय, संक्षिप्त रूप द्यायचंय. आता दहा छेद सोळाला ह्याला संक्षिप्त रूप देण्यासाठी काय करायला लागेल बघा, समान संख्येने भाग द्यायचा. वरती अंशाला ज्या संख्येने भाग देणार त्याच संख्येने छेदाला सुद्धा छेदाला सुद्धा भाग द्यायचा. नाहीतर असं नाही वरती दिला पाच ने खाली चार ने जमणार नाही. वरती जर चार ने दिला तर खाली सुद्धा चार नेच, वरती जर दोन ने दिला तर खाली सुद्धा दोन नेच. ह्यालाच काय म्हणणार, संक्षिप्त रूप. तर बघा दहा छेद सोळाचं सगळ्यात आधी संक्षिप्त रूप करा. बघा दहा आणि सोळाला कोणत्या संख्येने भाग जाईल, दोन ने भाग जाईल. मग दोन ने दोघांनाही भाग द्या. बे पंचे दहा, बे आठी सोळा. अतिसंक्षिप्त रूप काय आलं त्याचं, पाच छेद आठ. आता पाच छेद आठ बघा, पाच छेद आठ पेक्षा वेगळा कोणता आहे तो बघायचा. पहिलाच ऑप्शन दिसतोय तुम्हाला पाच छेद सहा, हा वेगळा आहे. बाकीचे जर बघितले तर सगळ्यांचं संक्षिप्त रूप किती येणार, पाच छेद आठ. दुसरा बघा पाच छेद आठ आहे. आता बघा तिसरा ऑप्शन घेतला समजा वीस छेद बत्तीस. आता बघा चारने जर भाग दिला, चारा पंचे वीस, चारा आठे बत्तीस, झाला का पाच छेद आठ. आणि शेवटचा सुद्धा शून्य शून्य कट झाले, काय झाला पाच छेद आठ. सममूल्य म्हणजेच काय, किमती त्याची जे मूल्य आहे ते समान. समजलंय? पुढचा प्रश्न बघूया. खालीलपैकी कोणत्या अपूर्णांकाची किंमत इतर तिघां एवढी नाही? इतर तिघां एवढी नाही म्हणजेच एकाची काय आहे, वेगळी आहे, बाकी तीन जणांची कशी आहे, समान आहे, सममूल्य आहे. तर कोणती? तर काय करायचं अशा अपूर्णांकाला अतिसंक्षिप्त रूप करायचं. अतिसंक्षिप्त रूप करण्यासाठी काय करायला लागणार आहे, समान संख्येने भाग द्यायचा आहे अंश आणि छेदाला. तर पहिला बघा तीन छेद पाच, ह्याला काय भाग जात नाही, आहे तसाच ठेवणार. पुढे बघा सहा छेद पंधरा. आता सहा छेद पंधरा, सहा आणि पंधरा कोणत्या संख्येच्या पाड्यात आहेत, तीनच्या पाड्यात आहेत, मग तीन ने भाग द्या. तीन दुने सहा, तीना पाची पंधरा, म्हणजेच ह्याचं अतिसंक्षिप्त रूप काय आलं, दोन छेद पाच. आता पुढचे दोन पर्याय घेऊन बघायचे, दोन छेद पाच येतोय की तीन छेद पाच येतोय. पुढचा पर्याय घेतला आपण बारा छेद वीस. आता बारा आणि वीस कोणत्या संख्येच्या पाड्यात आहेत, चाराच्या पाड्यात आहेत. मग चारानीच अंशाला अंशाला आणि छेदाला भाग द्यायचा आहे, म्हणजे चार त्रिक बारा, चारा पंचे वीस, म्हणजे तीन छेद पाच येतोय. हा सुद्धा तीन छेद पाच आहे, हाच एक वेगळा आहे दोन छेद पाच, म्हणजे ऑप्शन नंबर येणार दोन. हा सममूल्य नाही, तिघांनी एवढा नाही, हा वेगळा आहे. याचं सुद्धा काढलं तरी तेच येणार आहे तीन छेद पाच.
बघा एक एक पॉईंट पाच छेद दोन पॉईंट पाच. आता पॉईंट असेल तर काही घाबरायचं नाही, खालचे पॉईंट वरती कव्हर करायचे, वरचे खाली कव्हर करायचे. आता खाली आणि वरती जर समान पॉईंटच्या राईट साईडला म्हणजे पॉईंटच्या राईट साईडला म्हणजे उजव्या बाजूला जर समान अंक असतील तर दोघांचे पॉईंट कॅन्सल होतात. म्हणजेच ही संख्या काय झाली पंधरा छेद पंचवीस. आता बघा पाचने जर भाग दिला, पाचने दोघांनाही गेला पाहिजे, पाचने पाच त्रिक पंधरा, पाचा पाचा पंचवीस, किती आले तीन छेद पाच. फक्त हाच एवढा आहे की दोन छेद पाच येतोय, म्हणजे हा वेगळा आहे. कळलं? प्रश्न व्यवस्थित वाचायचा, नाही तर घाईघाईमध्ये आपण उत्तर लगेच टिक करून मोकळा होतो. म्हणजे दोन छेद पाच वेगळा आहे, म्हणजे सहा छेद पंधरा हा अपूर्णांक सममूल्य नाही, वेगळा आहे. समजलंय? चला पुढचा प्रश्न बघूया. वीस छेद नव्याण्णव या व्यवहारी अपूर्णांकाची किंमत किती? आता बघा अशा प्रकारचा प्रश्न आला, काय करायचंय बघा, व्यवहारी अपूर्णांकाची किंमत काढायची म्हणजेच तुम्हाला पॉइंट मध्ये काढायचं असेल. आता तुम तुमच्यासाठी एक कन्सेप्ट सांगतो. दोन अंकी दोन अंकी किती संख्या घ्या, त्याला जर भागिले नव्याण्णव असेल तर त्याचं उत्तर नेहमी शून्य पॉईंट तीच संख्या रिपीट होते, तीच संख्या कोणताही घ्या तुम्ही. आता वीस छेद नव्याण्णव तुम्ही जरी सतरा छेद नव्याण्णव घेतलं तरी सुद्धा त्याचं उत्तर काय येणार शून्य पॉईंट सतरा सतरा सतरा, हीच संख्या रिपीट होणार. आणि तीच संख्या रिपीट होणे म्हणजेच त्याच्या डोक्यावरती लिहितात आडवी रेख, त्यालाच म्हणतात बार. कळलं? समजले कन्सेप्ट? कोणत्याही संख्येला जर नव्याण्णव ने भागलं, दोन अंकीपर्यंत म्हणतो मी, अठ्ठ्याण्णव पर्यंत, कारण नव्याण्णव ने भाग दिला तर एक येईल, अठ्ठ्याण्णव पर्यंत, एक पासून अठ्ठ्याण्णव पर्यंत कोणत्याही संख्येला जर नव्याण्णव ने भाग दिला तर शून्य पॉईंट तीच संख्या रिपीट होते. मग ती संख्या कोणती असेल, एक अंकी असेल, दोन अंकी असेल, कोणती असेल, सम असेल, विषम असेल, तीच संख्या रिपीट होते. समजलं सगळ्यांना? आता बघा तुम्ही ह्याचं उत्तर द्यायचंय नव्वद भागिले नव्याण्णव, ह्याचं उत्तर काय येईल हे कमेंट मध्ये करायचंय. याचं उत्तर काय येणार शून्य पॉईंट वीस चा बार, म्हणजे शून्य पॉईंट वीस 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 ही संख्या रिपीट येणार. तर ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट मध्ये सांगायचंय, नव्वद छेद नव्याण्णव ह्याचं उत्तर काय येईल, म्हणजे समज मलाही समजेल तुम्हाला समजलं की नाही, कळलंय? आणि अशाच प्रकारचे police bharti दोन हजार चोवीस साठी नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचे, जास्तीत जास्त शेअर करायचे आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करायचे. चला मग इथेच थांबूया. Thank you. Jai Hind.